हे गाईज, नमस्कार सगळ्यांना. कशा आहात सगळे? Payal&PratikVlogsमध्ये तुमच्या सगळ्यांचं परत एकदा स्वागत आहे. माझी आणि मम्मीची सगळी कामं घरातली आवरून झाली आहे आणि आज आम्हाला राशन भरायला जायचं आहे म्हणून लवकर लवकर कामं आवरली आहे. आणि आता नाश्ता करते, देवपूजा केली, आता नाश्ता करते आणि मी आणि प्रतीक राशनला आता लगेच जाणार आहे, कारण की सकाळ सकाळी गर्दी नसेल, कारण आता दिवाळीमुळे सगळे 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 दुकान फुल झाले ते राशनचे, म्हणजे सगळे शॉपिंगला आता शॉपिंग करतात आहे, राशन भरतात आहे, त्याच्यामुळे लय गर्दी असते. तर आपण जाऊ लवकर आणि लवकर घरी येऊ. मग तिथून पुढं आम्ही करणार फराळाची तयारी. आता चला आपण नाश्ता करूया. आणि आज जेवायला काय बघा, आज जेवायला आहे चपाती आणि छोलेची भाजी, त्यासोबत आहे काकडी आणि त्यासोबत माझा नवरा. <laughs> आपण आलो राशन भरायला.
पायल कांबळे.
लय जास्त गर्दी आहे, गर्दीच गर्दी. गाईज, मला हा पोरगा इथं बसल्या बसल्या बोर करतोय आणि मला आता झोप आली आहे. आणि हा सकाळी 4 वाजता उठलाय, असाच उगाचच विनाकारण उठलाय, विनाकारण विनाकारण. आणि आता बोलतोय मला झोप आली आहे.
राशन घेऊन घरी आलेलो आहे गाईज. बघा आमचं राशन भरलेलं, मम्मी चेक करते राशन काय काय आणलेलं आहे, बरोबर आणले का, आणि त्यात पण म्हणते की असं पाहिजे ना ते त्याचं पाहिजे. तर गाईज काय करायचं तुम्ही कमेंट करून सांगा पटपट. तर आम्ही चहा प्यायला बसलो होतो, चहामध्ये मी तर तुम्हाला माहिती मी चहामध्ये बिस्किट टाकून खातो. तर झालं काय बघा, डायरेक्ट बिस्किट पुढे मध्ये डायरेक्ट मुंग्या पडल्या. हे बघा मुंग्या, सगळा चहा खराब झाला. त्यामुळे पायलला परत पुन्हा एकदा माझ्यासाठी चहा ठेवावा लागलेला आहे आणि मला भूक लागली, त्यामुळे मी म्हणू शकत नाही की पायल नको ठेवू चहा, कारण भूक लागली.
आणि मला माहिती तुला भूक लागली म्हणून मी पण तुला ओरडले नाही आणि चहा ठेवला.
मला काय त्यात ओरडायचं काय समजलं होतं?
म्हणजे तुझी पण चूक आहे सोनू, पहिलं बिस्किटचं पुढे खोलायचं असतं, त्यात बघायचं असतं. तू घेतो डायरेक्ट खोलतो आणि लगेच असं टाकतो.
अरे तू काय करायचं सांग,
पहिलं बघायचं ते जरा नीट, त्यात आहे का काय, मुंगे आहेत का काय.
काय करायचं, भूक लागली सकाळी 2-3 चमचे ज्या टायमिंगला भूक लागतीच लय, असा विषय होता.
आणि सकाळी 9ला नाश्ता केला आज तू लवकर केलाय, त्याच्यामुळं
आज लवकर केलाय. येस, जर 10-11 वाजता केला तर जरा 80 पोस्टर झाला.
तू मगाशी म्हणलं ऍपल काप, पण मी ते कापले नाही, मी माझाच आणून जेवत बसले होते. माझं पोट भरलं, म्हणलं जाऊ दे आता.
तुला म्हणलं पाहिजे 2 ॲपल काप, म्हणलं भूक लागली, काय बोलायचं नाही, जाऊन देतो. काय म्हणते मम्मी, कुठून कुठून कमेंट आले? कोल्हापूर, लंडन, अमेरिका.
माझ्या मनाचं समाधान झालं की मुलींनी त्यांच्या माझ्या शब्दाला मान देऊन त्यांच्या एरियाचं नाव कुठून बोलतात, कुठून बघतात, त्यांनी ते लिहून पाठवलं.
सगळीकडून कमेंट आले.
त्याच्याबद्दल खरंच माझा तुम्ही मान दिला त्या गोष्टीचा. माझ्या एका शब्दावर तुम्ही तुमची ती कमेंट टाकली आणि तीही मराठीत तुम्ही कमेंट करताना माझ्यासाठी तर मला खूप, अरे त्यांना मी बोलते ते कळते रे, मी तर काम करते, काम करते काय त्यांच्याकडे बघितल्यावर बोलल्यावर बघितलं बोलतोय का तवा, हा तिथं बघ म्हणून काय तवा, तसं काय नसतं.
किती लोक म्हणाले बघ तुझ्यासाठी. मी काय बोललो? मी काय बोललो? हे हाच माणसाचं गैरसमज असतो हाच. मी म्हणलं की ती तुझ्यासाठी मराठीत कमेंट करतात ही खूप मोठी गोष्ट आहे.
माणसाला वेगळा बोलायचं असतं.
तर मम्मीला काय ऐकू आलं?
हो इकडं बघ.
तुला काय ऐकू आलं? हां इकडं बघ. आणि त्यावर तिने मला दोन शब्द ऐकून दाखवले, पण मी बोललो काय होतं, तुझ्यासाठी ते मराठीत कमेंट करतात.
हो ना, माझ्यासाठी खरंच मराठी कमेंट करतात.
आता काय हो ना?
आणि आता मी असं करू का, असं करू मग खाली बस ना, इथं बस की, ह्याच्यावर बस की.
अरे पण मी तुला इकडे बघ म्हणलंच नाहीये. तू बोल की तुझं तू काम करताना.
तर मला खरं एक महत्वाची गोष्ट बोलायची.
हा आज पण 26 तारीख लक्षात ठेवा, सांग सगळ्यांना.
हो
26 तारखेचा ब्लॉग सगळ्यांनी, ब्लॉग सगळ्यांनी बघा म्हणून सांग की 26 तारखेचा.
सारखं सारखं हे करू नको गप. लोक इतकं बारकाईने आपला ब्लॉग बघतात ना, ज्या मुली बघतात, मुलं बघतात, जे कोणी आहे तुम्ही जे बघताय ना तुम्ही बारकाईने, इतकं बारकाईने तुम्ही बघताय ना ब्लॉग, खरंच तुमच्या नजरेला मी आहे ना सलूट करते, सलूट.
केस जरा
इतके भारी तुम्ही कमेंट पण करता ना. तर मला आज एक कमेंट, आज एका सबस्क्रायझर बद्दल बोलायचंय.
नाव माहित नाही, बोल.
नाव माहिती आहे, सगळं माहिती.
हा माहिती होय.
हा
अरे पाठच केलंय मम्मीने आता.
नाही रे, मी माझ्या सारिकासाठी बोलणार आहे. ती पहिल्यापासून, पहिल्या व्हिडिओपासनं ती जी कमेंट आमच्या व्हिडिओला असती म्हणजे असतीच, आणि ती मराठीमधून असती. आणि ती मुलगी म्हणजे आहे सोनूच्या वर्गातली, सोनूची तुझ्या वर्गात होती ना सारिका?
हा ए इडी बिडी नाजूक ताईची वागत होती.
नव्हती का? हा, माझ्या बहिणीच्या मुलीच्या वर्गात होती. हा सॉरी, मला वाटलं तुझ्या पण वर्गात होती का काय. तर माझ्या बहिणीच्या मुलं म्हणजे ती तिचं माहेर हे, तर तिला भुगावमध्ये दिलेली आहे.
अरे देवा,
आणि तिच्या संग इतकी दुर्दैवी घटना घडली, त्याच्यामुळं मला खरंच सारिका तुझा नंबर नाही आहे माझ्याकडं, नाही तर तुला
ती आता कशी बघणार ती ऍडमिट असल्यावर ब्लॉग
तिने कमेंट, आज तिची कमेंट आली ना मला, आम्ही भुगावून बोलते म्हणून सारिकाची, म्हणून तर मला हो, म्हणून मी त्याच्यासाठी खास तुझ्यासाठी बोलायला लागले सारिका की काळजी घे.
आली का? काळजी घ्या.
आणि खरंच मला तुझा जर फोन नंबर माझ्याकडे असेल तुला फोन करूनच मी ही तुझी चौकशी केली असती, पण माझ्याकडे तुझा फोन नंबर नाही आहे बाळा. तर दुसऱ्या पण मुलांना सांगते की तिचा काय दुर्घटना झाली, ती गाडीवर मुलीला घेऊन चालली होती आणि बसचं काय फुटलं रे, हा ते काहीतरी बसचं फुटलं आणि ते तिच्या पायाला लागलं.
मला काहीच नाही माहिती.
तर एवढं जोरात तिच्या पायाला लागलं ना, तर अक्षरशः तिचा पाय म्हणजे हड्डी देखील तिची हे गेलेली आहे. तिची मुलगी होती संग, तिच्या मुलीला पण टाके पडलेत आणि ती आयुष्यामध्ये होती. म्हणजे ही बातमी मला तुझी कळाली सारिका.
कोजागिरीला
हा कोजागिरी पौर्णिमेच्या टायमाला मंगलमावशीने सांगितली, त्यावेळी मला तेव्हापासून माझा तू डोक्यामध्ये आहे की मला सारिकाला दोन शब्द बोलायचे आहेत. पण मला असं वाटलं की तू घरी आहेस की हॉस्पिटलमध्ये, म्हणून मी तुझ्याविषयी काय बोलले नाही ब्लॉगमध्ये. तर बाळांनो मला एक बोलायचंय की असं नाही की गाडी आपण रस्त्याने चालवतो तर आपण सुरक्षित गाडी चालवतो म्हणजे आपण सुरक्षित आहे, असं काही नाही.
आज कमेंट बघितली.
समोरून काय होऊन आपल्या संग ते सांगता येत नाही. तर त्या लेकराच्या संग असं दुर्दैव घटना झालेली आहे. सणासुदीच्या टायमाला पोरगी आयुष्यामध्ये होती आणि ती पहिल्यापासून तिची मुलगी ही जे पायलची, तर तिच्या परीक्षेच्या टायमाला तिच्या आईनी हिच्या मोबाईल दिला नव्हता, परीक्षाच होती म्हणून. आणि परीक्षा संपल्याच्या नंतर जर मोबाईल घेतला तर तिने ही जे एकूण एक व्हिडिओ बघितले एका दिवसामध्ये, ब्लॉग बघितले आणि सगळ्यांना सांगत सुटती माझी मामी आहे पायल मामी, माझी मामी आहे. <laughs> म्हणजे इतकी ती फॅन आहे आणि पायल तिला खूप खूप आवडती पायल तिला. तर सारिका मला फक्त कमेंट करून सांग की तू कशी आहेस, बस मला एवढाच तुला प्रश्न विचारायचा होता. आणि बाळांनो रस्त्याने जाताना काळजी घ्या, आजूबाजूला बघा, गाडी हळूहळू चालवा, एवढा मला संदेश द्यायचा होता तुम्हाला माझ्यातर्फे तुम्हाला.
हळू गाडी चालवा.
बस त्याच्या व्यतिरिक्त काय.
कसं असतं माहिती आहे का, आपण लोक म्हणतात गाडी हळू चालव, सावकाश जा, सावकाश जा, नीट जा.
हा
ते कसं असतं, आपण नीट चालू गाडी, पण समोरचा माणूस नीट चालवत असायची गॅरंटी काय आहे?
हा
आपण माणूस चालणाऱ्या पाय तरी चालणाऱ्या माणसाला पण गाडी उडून जाते. त्यामुळे जे घटना घडतात ते घडतातच.
हो, ते पण आहे बाबा.
काही किती काळजी करा घ्या माणसांनी, काय सांगू शकत नाही कोणती गोष्ट कधी आपल्यावर उलटून फिरून येईल. तर काळजी घ्या गाडी. आता मी म्हणू शकत नाही का गाडी नीट चालवा, तर गाडी नीट चालवतच असणार ना, चूक त्यांची नाही ती गोष्ट.
हो, माणसाला तिची योगायोगाने म्हणजे ती बच्चा साईडला होती आणि बच्चा काहीतरी फुटलं आणि ते फुटून तिच्या पायावर बसलं, पायावर.
जोरदार पायाला मार लागला.
हो, मार नाही, पूर्ण म्हणजे डॅमेज झाला तिचा पाय. आयुष्यामध्ये तिची सर्जरी करायची त्या पायाची तिच्या.
तर गाईच काळजी घ्या. तर भेटू आपण. मला चहा प्यायचा आहे, परत पाहिलं चहा बनवून दिलेला आहे. भेटू आपण थोड्या वेळाने.
तर आज ते मी काल म्हटलं ना ब्लॉगमध्ये तुम्ही हे सांगा, तर ती कुणी कमेंट केली, तिने सारिकाने केली की तिच्या मुलीने केली, पण भुगा वाचल्याच्या नंतर सारिका तुझी कमेंट आल्याच्या नंतर मला जरा मनाला दिलासा मिळालेला आहे. तर तू अजून मला कमेंट करून सांग की सारिका तू घरी आलीस का, तू व्यवस्थित आहेस का, तू बरी आहेस का. बस मला या आता तुझ्या फोन असता तर मी फोनवर तुझी चौकशी केली असती. तर तू माझा रोजच्या रोज ब्लॉग बघतेस आणि तुम्ही आमची फॅमिली आहे. तुम्हाला जर काय झालं ना तर ही मी तुम्हाला, मला जर तुम्ही आई म्हणताय तर मला थोडी जीवाला काळजी लागती, काळजी वाटती, काळजीपोटी मी बोलले.
तर गाईस प्रतीक गेला त्याच्या कामाला आणि मी पण आले किचनमध्ये स्वयंपाक करायला लगेच, कारण लवकर स्वयंपाक करते. प्रतीकला पण खूप भूक लागली आज. तर भाताचा कुकर झालाय आणि आज मी बनवणार मस्तपैकी बोंबील बटाट्याची भाजी, म्हणजे भाजी नाही कालवण. हे मी हिरवं वाटण काढलंय आणि त्याच्यानंतर हे रेग्युलर वाटण लालवालं, त्याच्यानंतर बोंबील धुवून ज्वारीच्या पिठात धुवून फ्राय केले तेलात. आता बटाटा पण फ्राय करून टाकणार आहे. मस्त भाजी लागते, तोंडाला चव येते आणि त्याच्यातला बटाटा पण लय छान लागतो. तर चला तुम्हाला कालवण झाल्यावर दाखवते. आणि आता मला भांडे पण घासायचे, थोडीशी भांडी आहेत ती आवरते, त्याच्यानंतर भाकरी करते, मग त्याच्यानंतर स्वयंपाक झाला आणि त्याच्यानंतर आम्ही करणार चकलीची भाजणी. रेसिपी नाही दाखवणार, फक्त आम्ही करणार आहे ते तुम्हाला सांगते, कारण की सगळ्यांनाच येतं म्हणून त्यात असं विशेष काही दाखवायचं नाही आहे दाखवण्यासारखं. आणि लास्ट मागच्या वर्षी आम्ही केलं होतं ब्लॉग सेपरेट, तर तुम्ही तो बघा. चला माझी भाजी झाली आहे टाकून, हे बघा. माझं कालवण झालं आणि माझा हात पण भाजला, ते उचललं ना. भांडी पण झाली घासून. तिथं मम्मी बघते चकली.
मम्मी बघते यूट्यूबला चकली भाजणी कशी करायची, काय काय टाकायचं, व्हिडिओ बघत बसली आता चकली भाजणीची. आता रिकामं केलं आहे किचन सगळं, आता आम्ही करतो चकली भाजणे. तोपर्यंत मम्मीचा व्हिडिओ बघून होईल, तोपर्यंत भाकरी टाकू का असा विचार चाललाय, पण नंतरच टाकते गरमागरम. तर गाईज मगाशीच माझं जेवण झालं होतं, मी मगाशीच थोडा भात खाल्ला होता, पण आता हे आले ताक बनवून. आज ताक बनवायचं होतं आमच्या डेअरीमध्ये, आज मसाला ताक आणि नॉर्मल ताक दोन्ही बनवले, म्हणून हे आत्ता येऊन आत्ता जेवलेत. मम्मी जेवायला लागली आहे, कारण मम्मी गेली होती ते चकली भाजणीची भाजणी दळायला, तर त्याच्यामुळे एक गिरण बंद झाली तर दुसऱ्या गिरणीत गेली ती, मग ती दळून घेऊनच आली. मग मम्मी उशिरा जेवायला बसली, तोपर्यंत ह्यांचं दोघांचं झालं होतं जेवण. पप्पा माझ्या मम्मीला आज खूप काय काय बोललेत गाईज. तर काय म्हणतात माहिती का मला, मला बोलतात ते की नुसती आई आई काय करते, स्वतः तर स्वतःच्या आईला फोन नाही करत, विचारत नाही जेवली का, काय केलं का काय नाही, आणि माझ्या मम्मीला लगेच बोलतात, मला म्हणतात ते, तू तुझ्या आईचं, तुझ्या आई,
जा तिकडे जाऊन.
तसं का केलंय?
तुझी आई आई का करते सारखी?
तसं कसं काय लावले तोंडाला लावले ते?
सांगा ना, बोला ना आता, बोला की, बोला, ऐकती माझी मम्मी, बघती ब्लॉग मध्ये, बोला बोला की आता मी नाही घाबरत, माझ्या मम्मीला सांगा, चला सांगा ना.
हे गप रे. काय सांगू?
वाईट साईड बोलले, काय झालं मी सांगते.
नीट नीट लोकांना कोणत्या सांग काय. हा हा, म्हणजे लोकांना समजेल.
जेव्हा मी प्रतीकमुळे घर सोडलं होतं तेव्हा मी माझ्या सगळ्या घरच्यांसोबत भांडणं केली होती. काय आता आता मी भांडणं कशाला करू ना, शेवटी घरचेच घरचे आपले असतात, बरोबर ना. त्याच्यामुळं मी आता सगळ्यांना चांगलं बोलते, कारण की माझ्या घरचे सगळे चांगले आहेत. पण आता त्या पप्पाला त्रास व्हायला लागलाय. पप्पा मला म्हणतात ते की मम्मी मम्मी सारखीच सारखी तुझी मम्मीचं नाव काढती आणि सारखी तुझी आई आई काय करती. बघा तुम्ही तुमच्या मम्मीला सांगा, किती कधी फोन करता का सांगा ना, किती वेळा फोन केलाय?
विचारलंय कधी कधी ऑपरेशन आहे काय आहे?
कधीच की. आणि पप्पाला हे पण माहित नाही की आईच्या डोळ्याचं ऑपरेशन आहे म्हणून.
त्यांची अपेक्षा असती नाही माझ्या, हा नाही, माझ्या बायकोने विचारलं ना की मग माझ्यापर्यंत पोचतं.
आपण करावं. मम्मी काय बोलते?
मी नाही विचारायला पाहिजे, मी विचारायला पाहिजे त्यांच्या आई वडिलांना.
मी नाही विचारलं पाहिजे, मी विचारलं पाहिजे.
तर मी आता पप्पासोबत लय भांडणं केली आहेत. पप्पाला सांगितलंय माझ्या मम्मीचं बरंच जर नाव घेतलं तर मी हे सगळं जग
आईचं ऑपरेशन आहे विचारलं का फोन करून? ऑपरेशन कसं काय करणार आहे, काय करणार आहे, कुठं करणार आहे,
जाळून टाकल. नाही विचारलं, नाही विचारलं, काय नाही विचारलं. पप्पाच्या मम्मीचं ऑपरेशन आहे आता, म्हणजे आमच्या आईचं ऑपरेशन आहे डोळ्याचं, ते पण माहित नाही कधी आहे. आणि विचारलं पण नाही की कशी जाणार आहे तू, मी येऊ का तुझ्यापाशी, असं काय तर विचारायला पाहिजे ना, ते पण नाही विचारलं.
कुठं करणार आहे, काय करणार आहे.
कोणत्या हॉस्पिटलमध्ये करणार ते पण नाही माहिती. आणि मला सांगायला लागलेत माझ्या आईचं. मी सांगितले माझी आई माझ्यासाठी देव आहे, आणि माझ्या देवाला जर कोण काय बोललं तर पप्पा सांगून ठेवते आताच. माझी मम्मी पण ब्लॉग बघतीये, बघ बघ मम्मी बघ, तू तर कधी नाव पण काढत नाही पप्पाचं.
पप्पाच्या मम्मी पण ब्लॉग बघते.
हा पप्पाची मम्मी तर बघतीये, पण माझ्या मम्मीला सांगते मी, बघ तू कधी पप्पाला नाही का काय कधी एक शब्द बोलत नाही, देव माणूस समजती आणि हे देव माणूस तुला बोलतात की काय सारखी आई आई करती बघ. आणि प्रतीक पण सारखाच बोलतो, चांगलं बोलतो तो, वाईट कधी नाही बोलत.
मग काय ते काय बोलतो.
माझा नवरा बिचारा चांगला आहे तेवढा, रोज माझ्या मम्मीला फोन करतो, विचारतो कसे आहेत, बरे आहेत का, हर्षूला करतो, माझ्या बहिणींना विचारतो.
हम्म. जेवलाय का, काय करताय
मग पण माझी मम्मी, हे प्रतीकची मम्मी कधीच माझ्या मम्मीला फोन करत नाही, कधी विचारत पण नाही.
तुझी मम्मी करते का?
माझ्या मम्मीकडे फोन नाहीये.
हा, फोन पण पडला नाही माझा.
मग बघा कशा ऐकतात ते तिकडून तोंडावर हात ठेवून ठेवून. तर जाऊन द्या, आता मी भांडे घासते. आता बास झाली भांडणं, आता लय भांडणं झाली पप्पाची आणि माझी. अजून भांडणं करायची नाही, नाही तर लय मोठी दंगल होईल काहीच आपल्या या भारतामध्ये. त्याच्यामुळे जाऊन द्या, नाही करत आता दंगल. भांडे घासते गपचूपमध्ये आणि वरती जाऊन झोपते. तर गाईज मनावर घेऊ नका, पप्पाचं माझी अशी मस्करी चालू असती. तर ते सगळं झालं मस्करीचा विषय. तर गाईज चला, आता खूप उशीर झाला, 10:30 वाजले. आता मी वरती आले आणि आता मला खूप जास्त कंटाळा आलाय. असं वाटतंय कधी चेंज करून आउटफिट झोपल नाही पडल. झोपत तर लवकर नाही, कारण आता बिग बॉस बघायचं आहे. आणि तुमच्या सगळ्यांच्या छान छान कमेंट्स असतात, मला त्या वाचून खरंच खूप छान वाटतं. आणि सगळ्यांनी त्यांच्या सीट म्हणजे जे तिथं राहतात त्यांच्या शहराचं सिटीचं नाव सांगितलं आणि मला पण खूप छान वाटलं की एवढ्या लांबून लांबून सगळे आपला व्लॉग बघता तुम्ही सगळे, एवढं प्रेम दाखवता आणि नाही का आमच्या बोलण्यावरती तुम्ही कमेंट करता, एवढं छान वाटतं ना मला सगळं बघून.
असंच आमच्या फॅमिलीला प्रेम करा.
तर व्ह्यूज कमी, हा तेच ना, व्ह्यूज कमी आहेत पण तुम्ही आम्हाला कमेंट करता आणि कमेंट करून तुम्ही आमच्याशी नाही का म्हणजे कॉन्टॅक्टमध्ये राहता की दीदी आम्ही ब्लॉग बघतो, आम्हाला खूप छान वाटतं.
व्ह्यूज कमी आहेत पण तुमचे कमेंट आम्हाला मोटिवेट करतात.
तर तसंच तुम्ही कमेंट करता ना की ते बघून मला खूप छान वाटतं, खरंच खूप छान वाटतं. आणि तुम्ही आमचे असेच ब्लॉग कायम बघत जा आणि मी म्हणजे तुम्हाला कधी नाराज नाही करणार आणि तुमच्यासाठी असे कायम ब्लॉग बनवत जाईल. मला माहिती आहे मी आता जास्त ब्लॉगमध्ये दिसत नाही, कारण की ह्यांची बडबड चालू असते सगळ्यांची, त्याच्यामुळे मग मी ना थोडंसं कमी ब्लॉगमध्ये येते. आणि आता मी असं नाही करणार आहे, उद्यापासून मी ब्लॉगमध्ये तुम्हाला जास्तीत जास्त दिसेल. तर असा होता माझा आजचा दिवस आणि भेटूयात उद्या नवीन ब्लॉगमध्ये.
उद्या काय करणार?
उद्या आम्ही करणार आहे करंजीचं सारण आणि प्लस
अरे
हे काय बोलतात त्याला, 10 एक मिनिट, अनारसेचं पीठ बनवून ठेवणार आहे. उद्या ह्या दोन तयाऱ्या करणार आहे दिवाळीची. आज झाली चकली भाजणी, आता उद्या अनारसेचं पीठ आणि करंजीचं सारण तेवढं करणार आहे आम्ही. तर चला भेटूयात उद्या नवीन ब्लॉगमध्ये. Bye bye.